दुधनी येथील आरोग्यवर्धिनी केंद्राची दुरावस्था झाली असून इमारतीचे ठिकठिकाणी पडझड होताना दिसून येत आहे. इमारतीची दुरावस्था झाल्याने रुग्णांना वैद्यकीय सुविधा उपलब्ध करून देताना वैद्यकीय अधिकारी तसेच वैद्यकीय कर्मचाऱ्यांना जीव मुठीत धरूनच काम करावे लागत आहे. यासाठी संबंधित अधिकारी, लोकप्रतिनिधी वेळीच लक्ष घालून नादुरुस्त झालेली इमारत दुरुस्त करून घेण्याची मागणी भाजपा युवा मोर्चा माजी उपाध्यक्ष बसवराज हौदे यांनी केली आहे.
मी बसवराज हौदे. दुधनी जिल्हा परिषद आरोग्य केंद्राची दयनीय अवस्था झालेली आहे. दुधनी येथील जिल्हा परिषद आरोग्य केंद्राची दयनीय अवस्था अतिशय बिकट झाली असून महाराष्ट्र शासनाकडून आरोग्य विभागामार्फत अनेक योजना उत्कृष्ट पद्धतीने राबवल्या जात आहे. परंतु दुधनी जिल्हा परिषद आरोग्य इमारतीची जर अवस्था बघितली तर भयानक परिस्थिती आहे. परंतु इथली सर्व स्टाफ नाईलाजाने काम करत आहे. आरोग्य केंद्राची संपूर्ण इमारत ढासळलेली आहे. पावसाळ्यात कुठल्याही खोलीत पायसुद्धा ठेवू शकत नाही अशी परिस्थिती आहे. परंतु आलेल्या रुग्णांची परिस्थिती काय असेल आणि कुटुंब कल्याण केसेसवरही परिणाम झालेले आहे. परंतु उद्दिष्टाप्रमाणे कुटुंब कल्याण योजनेचंही काम होत नाही आणि शासकीय दप्तर इमारतीच्या गळतीमुळे भिजून गेलेलं आहे. परंतु भविष्यात दुर्घटना होण्याची दाट शक्यता आहे. परंतु तालुका वैद्यकीय अधिकारी असेल, जिल्हा वैद्यकीय अधिकारी असेल, संबंधित मंत्री असतील व विद्यमान आमदार सचिन दादा कल्याण शेट्टी साहेब असतील, त्यांनी त्वरित दुधनी जिल्हा परिषद आरोग्य केंद्राची पाहणी करावी व योग्य ती निधी देऊन काम मार्गी लावावी अशी मी विनंती करतो. धन्यवाद.